अळीवामध्ये भरपूर प्रमाणात iron, calcium, folic acid, manganese, magnesium, phosphorus, potassium असल्यामुळे हे आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहे. नमस्कार, मी सोनाली, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला अळीवाची खीर बनवून दाखवणार आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला बघा, 2 चमचे इथे मी एका वाटीमध्ये अळीव काढून घेतलंय. तर इथे तुम्हाला मी दाखवते, अशा प्रकारे हे अळीव असतं. याला कोणी हळीव म्हणतं किंवा मग अळीव देखील म्हणतात. अळीव घेण्यापूर्वी ते स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलंय. तर आता गॅसवरती एक पॅन ठेवलाय, त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं, यामध्ये घेतलेलं अळीव घालायचं. आता गॅसची फ्लेम मंद ठेवली आहे. मंद गॅसवरती हे अळीव आपल्याला 1.5 ते 2 मिनिट चांगलं भाजून घ्यायचं. जास्त वेळ अळीव भाजायचं नाही, फक्त 1.5 ते 2 मिनिट भाजायचं. तुपात अळीव भाजल्यामुळे खिरीची चव सुद्धा खूप छान लागते. आता या अळीवामध्ये पाणी घालायचं. तर साधारण 1 ग्लासभर यामध्ये पाणी घालायचं आणि हे अळीव आता आपल्याला साधारण अर्धा तास भिजवून द्यायचे. भिजवल्यानंतर अळीव अगदी दुप्पट फुलतं आणि लवकर शिजतं. तर बघा, यावरती आपण आता झाकण ठेवूयात. अर्धा तास झालेला आहे, तर यावरील झाकण काढूयात. आता तुम्हाला इथे मी दाखवते, हे अळीव अगदी दुप्पट फुललेलं आहे. आता या अळीवामध्ये आपल्याला दूध घालायचं. तर हे साधारण अर्धा लिटर दूध मी गरम करून थोडंसं कोमट करून घेतलंय. यानंतर यामध्ये घातलेलं आहे. तर साई सगट दूध यामध्ये मी घातलंय. म्हशीचं दूध इथे मी वापरलेलं आहे. खीर एकदा चांगली हलवून घ्यायची. आता खिरीला उकळी येऊन द्यायची. तर खिरीला चांगली उकळी आल्यानंतर या प्लेटमध्ये मी अर्धा चमचा विलायची पावडर आणि चिमूटभर केशर घेतलंय. तर यातील केशर घालून घ्यायचं. विलायची पावडर आपल्याला शेवटी घालायची आहे. केशरमुळे खिरीला चवही छान येते आणि रंग देखील छान येतो. खीर एकदा हलवून घ्यायची. मंद गॅस करून खीर 5 ते 7 मिनिट अशी शिजत ठेवायची. साधारण 5 मिनिट ही खीर मी शिजवून घेतली. केशर घातल्यामुळे या खिरीचा थोडासा रंग बदललेला आहे. खीर एकदा हलवून घ्यायची. तर आता यामध्ये आपल्याला साखर घालायची. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. इथे मी 1 वाटीभर साखर घातलेली आहे. सोबतच आपल्याला आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स घालायचे. तर इथे मी चारोळी, काजू आणि बदाम घातलेले आहेत. यामध्ये तुम्ही मनुके देखील घालू शकता. तर आता ही खीर एकदा हलवून घ्यायची. आता गॅसची फ्लेम मंदच आहे. चांगली यामध्ये साखर विरघळून द्यायची. या खिरीमध्ये तुम्ही खसखस देखील वापरू शकता आणि ओले खोबरे किसून देखील वापरू शकता.
परत एकदा खीर चांगली हलवून घ्यायची. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची. मध्यम गॅसवरती साधारण पुन्हा 3 ते 4 मिनिट खीर उकळत ठेवायची. 4 मिनिट झालेले आहे, तर तुम्ही इथे पाहू शकता खिरीचा रंग एकदम पूर्ण चेंज झालेला आहे. यामध्ये आपण केशर वापरल्यामुळे त्याचा रंग खूप सुंदर आलाय. आपण कुठलाही यामध्ये कलर वापरलेला नाही. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि शेवटी यामध्ये विलायची पावडर घालायची. तर गरम गरम खीर असल्यामुळे यामध्ये लगेच ही विलायची पावडर मिक्स करून घ्यायची. शेवटी विलायची पावडर घातल्यामुळे याचा सुवास खूप छान येतो. तर बघा, आता जरी ही खीर थोडीशी पातळ वाटत असेल तर थंड झाल्यानंतर एकदम दाटसर होते. थंडीच्या दिवसांमध्ये अशी अळीवाची खीर नक्कीच खाल्ली पाहिजे. अळीवाचे आपल्या शरीराला खूप छान असे फायदे आहेत. तर एक 10 मिनिट झालेले आहे, तुम्ही इथे पाहू शकता खीर आपली एकदम दाटसर अशी तयार झाली आहे. रेसिपी एकदम सोपी आहे, त्यामुळे नक्कीच बनवून पहा. आणि ही अळीवाची खीर जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.